सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, आध्यात्मिक आरोप प्रत्यारोप, महाराष्ट्रातील रोखठोक सडेतोड बातम्यांचा वेगवान आढावा घेणारे न्यूज चॅनल म्हणजेच लोणारी टाइम्स लाईव्ह न्यूज.
नमस्कार, मी विजय धंगेकर आणि आपण पाहतात लोणारी टाइम्स, आवाज महाराष्ट्राचा, महाराष्ट्राच्या जनतेसाठी. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक आणि प्रचाराचं अंतिम टप्प्यात आपण आहोत. आज शेवटचा दिवस आहे ना, आज शेवटच्या दिवशी कोल्हापूर जिल्ह्यातील दानोळी जिल्हा परिषद आणि दानोळी पंचायत समिती या प्रभागामध्ये आपण आहोत आणि आपल्या बरोबर दोन्ही उमेदवार महाविकास आघाडीचे आहेत. आपण त्यांच्याशी थेट बातचीत करणार आहोत. सगळ्यात पहिला तुमचं नाव सांगा आणि आघाडीचं चिन्ह तुम्हाला कुठलं मिळालंय ते सांगा.
मी नंदिनी संदीप कांबळे. मला महाविकास आघाडीकडनं मी उमेदवार आहे. मी त्यांचे सगळ्यांचे आभारी आहे. चिन्ह माझी रिक्षा आहे.
रिक्षा आहे, ठीक आहे. मतदानाला जाणार आहेत 7 तारखेला, तर मतदारांना तुम्ही काय मेसेज द्याल?
की मला सर्वांनी मत द्यावे हीच माझी विनंती आहे.
निवडून आल्यानंतर ना तुमचं व्हिजन, आघाडीचं व्हिजन काय असेल? म्हणजे निवडून आला तर या जिल्हा परिषदसाठी किंवा पंचायत समितीसाठी काय व्हिजन असेल तुमचं? ठीक आहे, राहून दे, राहून दे, ते त्यांनी सांगतील. बरं, दुसऱ्या एक पंचायत समितीच्या उमेदवार आहेत, महिला उमेदवार, आपण त्यांच्याशी बोलूया. सगळ्यात पहिला तुमचं नाव आणि तुमचं चिन्ह सांगा.
माझं नाव दीपाली सुनील होगले. माझं चिन्ह आहे हात. मी काँग्रेसकडं ही निवडणूक लढत आहे.
बरं, मतदारांना तुम्ही काय सांगता, मेसेज द्याल?
मला त्यांनी प्रचंड बहुमताने हात या चिन्हाला मते देऊन मला निवडून आणावे ही माझी इच्छा आहे.
ठीक आहे, या ठिकाणी अनेक आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. जिल्हा परिषदची निवडणूक लागल्या दानोळीची, आरोप प्रत्यारोप होत असताना पण आणि आरोप प्रत्यारोप होत असताना पण नाही, हे काका बोलतील काय आरोप हिते हिते काका या तुम्ही. आरोप प्रत्यारोप होत आहेत, दोन्ही आघाड्या सक्षम आहेत, महाविकास आघाडी बरोबर शाहू आघाडी. एकदम दानोळी जिल्हा परिषदसाठी तगडं आव्हान आहे उमेदवारांना. मतदार तर आहेतच, पण उमेदवार पण घराघरात पोहोचलेले आहेत. आज प्रचार फेरी तुमची पदयात्रा आहे महाविकास आघाडीची, तर व्हिजन काय असेल महाविकास आघाडीचं उमेदवार इथनं निवडून आल्यानंतर?
एकंदरीत काय, ही इलेक्शनच जवळजवळ 4 ते 5 वर्षे लेट झाली. का झाली? सत्ताधारी पक्षाला सर्वसाधारण म्हणजे आपल्याला पूरक वातावरण व्हावं यासाठी वाट बघत आणि त्यांना खासदारकीची ज्यावेळेला इलेक्शन झाली त्यावेळेला त्यांना पूरक वातावरण मिळालं नाही म्हणून परत वर्ष दीड वर्ष त्यांनी जिल्हा परिषद आणि तालुका पंचायत लेट केले. परत महाराष्ट्र शासनाची इलेक्शन विधानसभा लागल्यानंतर त्यांना पूरक वातावरण झालं. त्यानंतर जिल्हा परिषद आणि तालुका पंचायत अशी त्यांनी परत ही इलेक्शन डिक्लेअर केली. म्हणजे शक्यतो काय आहे, हे सत्ताधारी जे आहेत ते म्हणजे आपलं जे काय पूरक वातावरण असेल तरच इलेक्शन घ्यायची या पद्धतीनं त्यांनी सगळी चाल खेळलेली आहे. तरी देखील ह्या तालुक्यातले जे नेते आहेत ते सर्वसाधारण मातबर आहेत, असं काय कोणावर अवलंबून नाही. ते सगळे साखर सम्राट आहेत किंवा सगळे कर्तृत्ववान आहेत. त्यांचं स्वतःचं वलय हे प्रत्येकाचं आहे की कुठलीही सत्ता असू दे आणि काही असू दे, की ठराविक जे लोक आहेत, बंटी साहेब असद्यात, गणपतराव दादा असद्यात, राजू शेट्टी साहेब असद्यात, यांचं जे काय कार्यकर्ते किंवा त्यांचं जे काय कामकाजाची जी पद्धत आहे किंवा त्यांचे जे सवंगडी आहेत त्यांच्या कामाची पद्धत आहे, त्या पद्धतीनं त्यांनी त्यांची ताकद ही उभी केलेली आहे. आणि महाविकास आघाडीचे सर्व उमेदवार निवडून यायला काय अडचण नाही आहे. कारण ही इलेक्शन लागल्याबरोबरच हे आमच्या मतदारसंघातले जे उमेदवार आम्ही दिले त्या उमेदवारीबाबत कोणाचीही कसलीही काही म्हणजे मी राहणार त्यांना का यांना का असं काही झालं नाही. जे एकमतानं सगळ्यांनी जी नावं दिली त्या नावाला सर्वांचा पाठिंबा राहिला. आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना, काँग्रेस, उबाठा, परत मित्र पक्ष या सगळ्यांनी म्हणजे एक दिलानं हे कामकाज सगळं चालू आहे. कुणाच्याही मनात कसलीही काही किंतु नाही, त्यामुळं निवडून यायला काही अडचण नाही. म्हणजे एक मतानं सर्व कामकाज अगदी मनापासून चालू आहे.
बरं, तुम्ही एक मतदार आहे, 7 तारखेला मतदान जिल्हा परिषद पंचायत समितीचं होतंय, तर मतदारांना तुम्ही काय मेसेज द्याल महाविकास आघाडीच्या माध्यमातून?
काय नाही, आमच्या दोन्ही स्थाना भरपूर मतांना निवडून द्या आणि जे काय अत्यावश्यक सेवा आहेत ते उमेदवार करतील आणि त्यांच्या बरोबरीनं जे कार्यकर्ते किंवा जे काय नेते मंडळी आहेत ते ते काम करायला त्यांनी कुठेही कमी पडणार नाहीत. त्यामुळं ह्या नेत्यांना, या उमेदवारांना तुम्ही निवडून द्यावं अशी विनंती आहे.
ठीक आहे. बघा, दानोळी जिल्हा परिषदची निवडणूक प्रचार आणि सभा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होत आहेत. आज खरं ऍक्च्युली 3 सभा होत्या, त्यातली एक सभा कॅन्सल झाली काय कारणास्तव, पण एवढं मोठं दानोळी जिल्हा परिषदच्या सभा आरोप प्रत्यारोप होत आहेत. महाविकास आघाडीने सदा यामध्ये प्रचंड प्रचंड मुसंडी मारली. मगाशी आपण पाहिलं त्यांची पदयात्रा जवळजवळ 1 ते 1.5 किलोमीटरच्या आसपास अशी पदयात्रा होती महाविकास आघाडीच्या इथल्या उमेदवारांची. त्याच्यामुळे कुठंतरी विरोधकांना सदा याची चाहूल लागली की काय महाविकास आघाडीचे उमेदवार विजयाच्या उंबरठ्यापर्यंत जातील आणि मग आज संध्याकाळ आणि उद्याचा दिवस आहे, त्यामुळे गाठीभेटी तर राहणारच आहे. आज शेवटचा दिवस असल्यामुळे उद्या गाठीभेटी शक्यतो उमेदवार करतील आणि त्यातून आणखी काय आपल्याला पदरात मतदान पडेल का याचीच अपेक्षा सगळे उमेदवार ठेवणार आहेत. विजय धंगेकर, लोणारी टाइम्स, दानोळी.